महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे, कारण एकामागोमाग एक घटनाच तशा घडत आहेत. आज सकाळी मुंबईतील ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये अनपेक्षित राजकीय घडामोड पाहायला मिळाली. आधी manse अध्यक्ष raj thackeray हॉटेलमध्ये दाखल झाले आणि काही मिनिटातच मुख्यमंत्री devendra fadnavis यांची सुद्धा एंट्री झाली. सुरुवातीला एक निखळ योगायोग मानलं जात होतं, पण लगेचच राजकीय चर्चांना उधाण आलं, कारण फडणवीस यांच्या आजच्या अधिकृत दिनक्रमात या हॉटेल भेटीचा कोणताही उल्लेख नव्हता. त्यामुळे मुख्यमंत्री अचानक ताजमध्ये का पोहोचले? ही भेट आधीपासून ठरवलेली होती का, की निवडणुकीपूर्वी ही एखादी रणनीती आहे? विशेषतः ठाकरे बंधूंच्या संभाव्य एकीच्या पार्श्वभूमीवर ही गाठभेट नवीन समीकरणाची सुरुवात ठरेल का, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. आणि या दोघांची ही भेट महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर नक्कीच एक महत्त्वाचा ट्विस्ट ठरू शकतो. का, कसा, मनसेला कोणाबरोबर काय फायदा होणार, मग ठाकरे भावांच्या युतीचं काय होणार, या सगळ्या गोष्टींवर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. अगदी काही दिवसांपूर्वीच उद्धव आणि raj thackeray एकत्र येणार अशा बातम्यांना जोर धरला होता. या बातम्या खूप आधीपासूनच येत होत्या, पण सामनामध्ये फोटो काय, मनसेची प्रतिक्रिया काय आणि संजय राऊत यांचं वक्तव्य काय, या सगळ्या गोष्टी एकामागोमाग एक घडू लागल्या आणि मग फक्त राज उद्धव एकत्र आले या घोषणेची वाट पाहायची बाकी होती असं आपल्या सगळ्यांना वाटत होतं. पण थांबा, राजकारणात असं एवढं सगळं सरळ शांत व्हायला लागलं तर मग कसे चालेल? आणि अखेर तसाच एक ट्विस्ट आलाच. 19 वर्षानंतर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा सुरू असतानाच आता अचानक raj thackeray आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची मुंबईतील ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये गुप्त भेट झाली आणि राजकीय चर्चांना उधाण आलं. आणि या दोघांची भेट म्हणजे शिवसेना manse युतीवर ब्रेक लावण्याचा भाजपचा डाव आहे का? फडणवीस राज यांच्या माध्यमातून ही युती मोडण्याचा प्रयत्न तर करत नाहीत ना, असे अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक जसजशी जवळ येते आहे तसतसे राजकीय हालचालींना सुद्धा वेग येऊ लागलाय आणि याच पार्श्वभूमीवर raj thackeray आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची ही हॉटेलमधली अचानक झालेली भेट राजकीय वर्तुळात खळबळ उडवतीये. ही भेट केवळ अशीच होती का, की त्याच्यामध्ये काहीतरी ठोस राजकीय डावपेच लपले आहेत, हे तर आपल्याला लवकरच समजेल. पण सूत्रांच्या माहितीनुसार हिंदी भाषेची सक्ती नसल्याचं GR अद्यापही काढलं गेलेलं नाहीये. ते का काढलं गेलं नाही या संदर्भात विचारपूस करण्यासाठी raj thackeray यांनी ही भेट घेतली असं म्हटलं जात आहे. पण मुळात महापालिका निवडणुकीच्या वेळेसच हा विषय इतका तातडीचा कसा झाला हाही मोठा प्रश्नच आहे. किंवा मग GRचं फक्त कारण, बाकी मूळ विषय मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या राजकीय समीकरण असंही असूच शकतं. कारण आता महापालिकेच्या निवडणुकीसाठी सध्या सर्वच पक्ष संभाव्य युती, उमेदवार आणि गणितांची चाचपणी करतायत. त्यात manseही अपवाद नाही. बरं, मनसेनं भाजपला साथ दिली तर त्यांना काय फायदा होईल हे एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. सध्या महायुती म्हणजेच भाजप, शिंदे गट आणि अजून काही छोटे गट मिळून राज्यात सत्तेत आहेत. विधानसभा निवडणुकीत सुद्धा महायुतीनं आपली ताकद दाखवूनच दिली आहे. आता जर राज ठाकरे यांची manse या महायुतीसोबत गेली तर त्यांना सत्ताधारी पक्षांचा आर्थिक आणि संघटनात्मक पाठिंबा सहज मिळू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे मुंबईसारख्या महानगरात भाजपचा एक मोठा, ठोस आणि विशिष्ट मतदारसंघ आहे, ज्यांना राष्ट्रीय नेतृत्वावर विश्वास आहे, पण त्यांचा शहरावर सुद्धा तितकंच प्रेम आहे. जर manse आणि भाजप एकत्र आले तर या मतदारांचा कल सुद्धा मनसेकडे वळू शकतो. अर्थात याचा थेट राजकीय फायदा मनसेला होऊ शकतो. तसेच राज ठाकरे हे नेहमीच मराठी माणसाच्या हक्कासाठी आग्रही राहिलेत. त्यांची ही भूमिका मुंबईच्या पारंपरिक मराठी मतदारांना आपली वाटते. आता जर त्यांनी शिंदे गट आणि भाजपसोबत हात मिळवणी केली तर मराठी मतांचं विभाजन टाळता येईल आणि त्याचा सरळ फायदा मनसेला अधिक जागा मिळवण्यासाठी होऊ शकतो. हे समीकरण फक्त निवडणूक जिंकण्यापुरतं नाहीये, तर मुंबईतील राजकीय चित्रच बदलवण्याची क्षमता या युतीमध्ये असू शकते. आता आपण पाहूयात की manse जर uddhav thackeray बरोबर गेली तर त्यांना काय फायदा होऊ शकतो. raj thackeray आणि uddhav thackeray पुन्हा एकत्र यावेत ही महाराष्ट्रात अनेकांचं स्वप्न आहे. एका सर्वेक्षणानुसार यांची युती झाली तर ठाकरे बंधूंना तब्बल 52.1% मतदारांचा पाठिंबा मिळू शकतो. मुंबईसारख्या महानगरात manse आणि ठाकरे गट दोघांचाही मराठी मतदार वर्ग आहे, पण गेल्या काही निवडणुकांमध्ये या मतांची विभागणी झाल्यामुळे दोन्ही पक्षांना याचा मोठा फटका बसला. पण जर ही युती झाली तर मराठी मतांचं विभाजन थांबेल आणि एक नवी ताकद उभी राहील. आजच्या घडीला दोन्ही पक्ष आपापल्या अस्तित्वासाठी संघर्ष करतायत. त्यामुळे युतीमुळे ना फक्त ठाकरे बंधूंचा प्रभाव वाढू शकतो, तर मनसेला काँग्रेसच्या गैर मराठी मतदार वर्गाचा काही प्रमाणात फायदा होण्यासाठी सुद्धा शक्यता वर्तवण्यात येऊ शकते. अर्थात या युतीनं मुंबईच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता काहींच्या मते राज ठाकरे कुटुंबाचा, नात्याचा आणि ठाकरे घराण्याचा विचार करून भावाला म्हणजे अर्थात uddhav thackeray यांना साथ देतील असं वाटतंय. पण लोकसभेत मनसेनं भाजपला पाठिंबा दिला होता हे विसरून कसं चालेल? त्यामुळे आता हे राज ठाकरे महायुतीच्या बाजूने जातील असं सुद्धा काहींना वाटतंय. त्यामुळे राज ठाकरे कोणाच्या गटाशी जाणं फायदेशीर मानतील हा प्रश्न सध्या सगळ्यांनाच पडलाय आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्या समोर लवकरच येतील. पण एक गोष्ट नक्की, राज यांनी कोणाचाही हात धरला तरी राजकीय भूकंप होणार हे नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं, devendra fadnavis गेम फिरवतील? राज नात्यांचा विचार करून भावाची साथ देतील की ज्याची सत्ता आहे त्या महायुतीला साथ देतील? आणि त्यांनी कोणाला निवडावं हे एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.